मित्रांनो, तुम्ही दररोजच हे कंगवा, फणी किंवा comb या नावाने ओळखत असलेल्या या कंगव्या आणि या बच्चा तिकीटला तुमच्या वापरात आणत असाल. मात्र याचा अजून काय वापर केला जाऊ शकतो हे जर तुम्हाला पाहिजे तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही पहा. माझ्यासोबत बोलण्यासाठी shashikant khanvilkar सर आहेत. आता ते काहीतरी सुंदर प्रयोग करून दाखवणार, आपण त्यांच्याकडनंच पाहूयात. सर, काय सांगाल नेमका कशा प्रकारे आपण ह्याच्यातनं काय करू शकतो?
मी ही फणी आणि बसचं तिकीट ह्या दोन गोष्टी ज्या अगदी सहज उपलब्ध होतात, यातून मी माझ्या कलेचं प्रदर्शन करतो, जेणेकरून कोणी ज्याच्याकडे कला असेल तर त्या लोकांनी ते आपापली कला पुढे नेऊन त्याचं एक वटवृक्ष बनवावा, हे असं कॉम्बिनेशन आहे ते आपल्यासमोर मी सादर करतो. आणि ज्याच्या रुची अनंत.